ताल तीनताल, राग रागेश्री, त्रिवट. त्रिवट या गानप्रकारात मृदंग आणि तबल्याचे बोल असतात. हा त्रिवट नवव्या मात्रेपासून सुरू आहे. कत्ता किड नग धुम किट नग तिट तकधा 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 धा. कत्ता किड नग धुम किट तग तिट तकधा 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 धा धा धा. कत्ता दिलांक गदी गण धुम किट धागे तिट धा धुम किट धागे तिट धा धुम किट धागे तिट धा धागे तिट तिट धा तिट धा. कत्ता किड नग धुम किट नग तिट तकधा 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 धा. कत्ता किड नग धुम किट नग तिट तकधा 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 धा. ता किट ता किट ता ता तिंता धा धा क्रांदा दिंता किड नग तागे तिट धिंता धा धा. कत्ता किड नग कत्ता नकधा दिंता धा नकधा दिंता धा नकधा दिंता. कत्ता किड नग धुम किट नग तक तकधा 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 धा. कत्ता किड नग धुम किट नग तिट तकधा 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 धा तकधा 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 धा तकधा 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 धा.